नमस्कार मंडळी, माझं नाव Shlok shitap, तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉग. आज आम्ही चाललो दादरला गणपती मंदिरात आणि मग FS मार्केटला, फॅशन स्ट्रीट. तर चला आता मी तिकडे तुम्हाला सगळं दाखवतो, म्हणजे दादर बिदर. चला निघूया. म्हणजे आता पोचलो आम्ही सानपाडा नाही जुईनगर स्टेशनला. मम्मीने तिकीट काढतायत. हा बघा, हा पोरगा बोलत नाही काय नाही, कॅमेरा नको तेव्हा लय बोलतो, घरी व्हिडिओ बनवत असतो. ओ भाई भाई, हिंदीमध्ये व्हिडिओ काढतो. चला आता ट्रेनचं तिकीट काढू आणि काढलं म्हणजे काय. चला आता ट्रेनमध्ये बसूया आणि तेव्हाच भेटूया. टाइम लॅप्स दाखवतो. उतरलो आम्ही दादर स्टेशनला. लय लोक आहेत.
शाम 5:25 बजे अंधेरी से विरार, शाम 7:52 बजे बांद्रा से भाईंदर सभी नई ट्रेनों।
चला आता टॅक्सी पकडू, खाऊया काहीतरी आणि मग मंदिराच्या इथे
आपकी यात्रा शुभ हो.
बसलो आम्ही टॅक्सीत. खातोय तेव्हा मी पण आता खातो. काय त्याच्यात टुरटुरे. चला खाऊया, टाइम लॅप्स दाखवतो. खूप क्राऊड आहे, लय गर्दी आहे इथे. यायचं असेल ना तुम्हाला तर सकाळी लवकर या, लेट नका येऊ. लय लय गर्दी आहे, चालायला पण भेटत नाही. सगळे शूज बीज असे टाकलेले कचऱ्यासारखे. आधी लाईनीत आता पुढे जाऊन मग भेटू. गर्दी आहे लय, भेटणार नाही लवकर, नंतरच भेटू. आम्ही चुकीने VIP वाल्या लाईनने लागलो, 100 रुपीजची लाईन, फ्री लाईन पाठी आहे अजून. खूप गर्दी आहे. जर तुम्हाला यायचं असेल ना सकाळ सकाळच या, नाही तर तुम्हाला असं आमच्यासारखं आलात लेट. बघा 12:30 वाजत आले आणि तेव्हा आम्ही आलो, म्हणून आता आम्हाला लय गर्दी भेटली. बघा बॅक गेटपासून म्हणजे पाठचा गेट आहे ना मंदिराचा, तिकडून पूर्ण लाईन आहे. हे बघा इथे बघू शकता तुम्ही, थांबा दाखवतो. हे बघा किती क्राऊड आहे. पुढे सामू आणि माऊ चालली, मी पाठी आणि मम्मी पण पाठी. बघा थांबली. चालली चालली चालली. झालं दर्शन, लय गर्दी. डोकलं तर त्यांनी डोकं पण टेकायला नाही भेटलं. प्रसाद चालला, या तुम्ही पण प्रसाद खायला. जर तुम्हाला यायचं असेल ना, सकाळी या, 6 वाजता निदान घराच्या बाहेर पडा. 12, 12:30 वाजता आम्ही इथं पोहोचलो आणि मग लगेच झालं तरी आमचं दर्शन. हे बघा, 1:55ला झालं. तर आता थोडंफार हात जोडून बसूया थोडं आणि मग निघूया. FSला पण जायचं बोलते मम्मी, बघू आता गेलो तर जाऊ, नाही तर मग घरी जाऊ. बाहेर आलो आम्ही आणि इथं टेस्टी ट्रीट म्हणून एक शॉप आहे, तिथं आम्ही म्हणजे मी फ्रँकी घेतली आणि समीक्षने सँडविच घेतला. आता हा बघा, खा आरामशीर खा.
गरम होईल.
हा? जर तुम्हाला पण भूक लागली असेल तर इथं येऊन खाऊ शकता. मस्त आणि पेट भर आहे. मम्मी तिकडे थांबली आहे. आता मग जायचं आहे FS मार्केटला. हा.
इकडे होती.
हा, FS मार्केटला जायचं आहे. मार्केटला जायचं आहे, फॅशन स्ट्रीट मार्केटला जायचं आहे. आता CSMTला जावं लागेल परत. तर चला निघूया. निघायचं ना? उतरलो आम्ही CSMT station. FS मार्केटला हा बघा, CSMT सगळीकडेच आहे, तिकडे पण. ब्लूटूथ घालून अनुषर गाणी ऐकत होतो तो झोपलोच. मग काय करणार आता? उठलो तर मम्मीने उठवलं. मग आता चला फिरूया.
ब्रिटिशांच्या कारकिर्दीतल्या बिल्डिंग आहे.
ब्रिटिशांच्या काळातल्या बिल्डिंग. हा बघा, त्याचं लक्ष आहे का? हे घे. चला आता पुढे जाऊया. पोचलो आपण म्हणजे फॅशन स्ट्रीट. इथं परफ्युम्स आहेत.
काय रे? फ्री प्रोडक्ट नाही ते.
समू त्या परफ्यूमला फ्री प्रोडक्ट करतो.
हा बोला भाई, 100 रुपये का?
हे बघा, इथं बेल्ट आहेत 100 रुपये.
हा बोला, 100 100.
100 100. खूप शॉप्स आहेत इथे, हवे ते घेऊ शकता. मेन्ससाठी खूप व्हरायटी आहे. हा, बॉईजसाठीच खूप काय काय व्हरायटीज. इथं मम्मी फर्स्ट शॉपमध्ये.
कैसा है ये?
650.
650.
नेक्स्ट शॉप बघूया आता कुठे आहे. नेक्स्ट माऊ इथं पर्स बघते.
छोट्या पोरींची वाटते.
छोटी वाल्यांची.
मग हल्ली फॅशन आहे ना. छान आहे. चंदू, एक दिवस फ्रॉक घालून चल बरं, तुला देते. छान आहे बघ ना.
इथं पण आहेत तशा बॅग्स. हा बघा, इथं पण आहेत, पण इथं तशा प्रिंटेड नाहीत, तर प्लेन आहेत, ब्लॅक आहेत. चल आतमध्ये चल.
2 मिनिट दिखो ना.
आता इथं पण आहे, हा बघा.
छान वाटते ना ही?
मस्त आहे. आतून दाखवा, आतून पॅक आहे पूर्ण. हे बघा, अशी बॅग पण भेटते.
त्यांची डिझाईन नाही आली.
होय.
छान.
ही बघा.
ती कशाला काढली? ये कितने का है?
अरे हे काय लाव ना माऊ.
दादू, तुझ्यासारखी सेम आहे.
550. कुठे गेली ती? बघ ना.
इथं अजून पण बॅग्स भेटतात डेलच्या, म्हणजे डुप्लिकेट आहे पण आहे. अडिडास बघूया आता.
दादू.
ती आहे ती काय उगाच ती घेऊन.
दादू, अख्खं
इथे मम्मी कडा बघते आणि मी हे ब्रेसलेट घेतोय. हे बघा.
कसं आहे ये?
150 कमी करतील, बार्गेनिंग जर तुम्हाला येत असेल तर करतील.
काय बरं?
इथं बघतायत, थांब.
वा, छान वाटतं ना?
इथं अजून आहेत, तुम्हाला हवे असतील तर इथं येऊन घेऊ शकता.
हा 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 छान.
हे काका असतात इथे. सो ते
बाहेर गेल्यावरती नेहमी आपण ती एकच बांगडी लटकवतो आणि ते हे घड्याळ टाईप.
सगळे तिथे इयरिंग्स आहेत, पॅन्ट पण आहेत, चेन्स पण आहेत, अजून ब्लॅक कलरचे माळा आहेत थोडा.
ये बताओ.
पण तो जास्त
मस्त कपडा आता.
हा चांगला वाटला.
घेऊ? वॉच टाईपच वाटतं.
घेऊ का?
ये एक ही है.
हा बघ, असा आहे.
सिल्वर मिळेल.
घे दो असं.
पहने रही अच्छा तो. नाही.
ठेव ना घालून त्याला.
माझे
बघू एक मिनिट.
माझे तीन तीन आहेत.
दे मोबाईल.
मस्त वाटतं.
There are more designs also.
हा बघा.
ते दो.
आणि त्याच्यावर नाही.
घालून नाही का? इसको थैली लगा के दे दो ना.
ते मोबाईल दे त्याला ट्रान्सफर करायला.
चला, आता ट्रान्सफर करायला मोबाईल देऊया. हे बघा, इथं पण आहेत अजून जाड जाड.
पंजाबी लोक घालत असतील ना.
हा, हे बघा, लेदर्सचे पण आहेत. जर तुम्हाला हवे असतील, इकडे येऊन घेऊ शकता. रबर बँड्स आहेत.
ये वाला जेंट्स है कि लेडीज है?
हे जाड आहे.
ये वाला.
चला, आता मोबाईल मम्मीला देऊया पेमेंट करायला.
क्लास वाटतंय ना त्यांचं.
लो आम्ही घरी. मी फ्रेश झालोय पूर्ण. हे बघा, हे ब्रेसलेट घेतलं 100 रुपयात, मस्त दिसतं. पुष्पा झुकेगा नाही साला, अब रुकेगा नाही साला. पुष्पा 3साठी हा डायलॉग आहे. जर तुम्हाला मी आता FSला जर तुम्ही जाताय तर तुम्हाला नीट बार्गेनिंगची स्किल्स हवे, म्हणजे बार्गेनिंग नीट यायला हवी. जर बार्गेनिंग नसेल येत तर ते त्यांच्यासाठी मार्केट नाही. बार्गेनिंग येत असेल तर त्यांचं मार्केट एकदम मस्त आहे. त्याच्यात लय मस्त मस्त सामान भेटतं. परत जर तुम्हाला सिद्धिविनायकला जायचं असेल तर सकाळी 6 वाजताच घरातून बाहेर पडा, तेव्हा तुम्ही जाऊन पोचाल, म्हणजे गर्दी नाही भेटणार. आम्हाला तिथंच 1-1.5 तास गेला, गर्दी लय होती. तिथून काय आम्ही निघालो लगेच आणि मग FSला आलो. मग तिथेच मी ट्रेनमध्ये आता पण झोपलो. आलो आणि घरी फ्रेश झालो. मी मग तुम्हाला दाखव सांगतो. म्हणजे जर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळं करा. Thank you for watching. Bye bye, good night, tata, see sayonara.